भरधाव वेगानं चाललेली कार, गाडीला काळ्या काचा, नंबर प्लेटही नाही आणि घाईघाईने ओव्हरटेक करण्याचा सुरू असलेला प्रयत्न, हे सगळं एका दुसऱ्या वाहनातील व्यक्तीला संशयास्पद वाटू लागलं. मग काय, संबंधित वाहनधारकाने त्या क्षणी तातडीने 112 या हेल्पलाईन क्रमांकावरती कॉल केला आणि घटनेची माहिती दिली. पोलिसांनीही घटनेची संवेदनशीलता पाहत तातडीने पावलं उचलली आणि धुळ्याच्या दिशेने निघालेल्या त्या कारला थांबवलं. त्यातील एकाला ताब्यातही घेतलं. दरम्यान पोलिसांना धक्कादायक माहिती समजली, ती म्हणजे या कारमधील व्यक्ती एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी होता. अगदी एखाद्या सिनेमातील प्रसंग वाटावा असं सगळं घडलं. मात्र ही खरी घटना असून एका भाजप प्रवक्त्याच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, पाहूयात. भाजपचे प्रवक्ते असलेले Ajit Chavan एका कौटुंबिक दुःखद प्रसंगानिमित्ताने धुळ्याकडे आपल्या गाडीने जात होते. यावेळी रस्त्यावरून जात असलेल्या एका कारवरती त्यांची नजर गेली. काळ्या रंगाची फॉर्च्युनर कार अत्यंत वेगाने चालली होती. विशेष म्हणजे त्या गाडीला कुठल्याही प्रकारची नंबर प्लेट नव्हती. सर्व काचा काळ्या होत्या. मात्र ज्या पद्धतीने ही गाडी चालली होती त्यावरनं चव्हाण यांना संशय वाटू लागला. काही वर्ष पत्रकारिता केलेले चव्हाण यांची नजर व डोक्यात एक संशयाचा कलह सुरू झाला. कारमधून कोणाचे अपहरण झाले नसेल ना? दरम्यान त्यांनी वेळ न दवडता तातडीने 112 या हेल्पलाईन क्रमांकावरती कॉल केला आणि गाडीचे लोकेशन तातडीने कळवले. चव्हाण यांना दिलेल्या माहितीनुसार पोलीस यंत्रणा अलर्ट झाली. धुळे ग्रामीण पोलिसांना हा मेसेज पाठवण्यात आला. आर्वी येथील परीक्षा केंद्रावर ड्युटीवर असलेले पोलीस कर्मचारी विलास बागुल यांना याची माहिती मिळाली. त्यांनी हायवेवर तातडीने सापळा रचला. काही वेळातच ती संशयास्पद कार तिथं पोहोचली. पोलिसांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. कारमधील काही लोकांनी आम्ही नगरसेवक आहोत असं सांगून टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस कर्मचारी बागुल हे आपल्या निर्णयावरती ठामच होते. बागुल यांनी कारमधील सर्वांना तातडीनं खाली उतरवलं. गाडीतील लोक अतिशय उडवाउडीची उत्तर देऊ लागली. बागुल यांनी त्यांना पोलिसांचा हिसकाच दाखवला. गाडीमधील अनेकांना असं वाटू लागलं, आता आपण अडचणीत येत आहोत. मग त्यांनी आपल्यातील एक साथीदार त्याच ठिकाणी सोडला आणि ते मालेगावच्या दिशेने पसार झाले. आपले साथीदार पळून गेले हे बघताच गाडीतून उतरलेला तो व्यक्ती देखील मालेगावच्या दिशेने पळू लागला. हे बघताच पोलीस कर्मचारी बागुल देखील त्या व्यक्तीच्या मागे पळाले. तब्बल 1.5 किलोमीटर त्याचा पाठलाग करून पोलिसांनी त्याला पकडले. ते सर्व या व्यक्तीला सोडून का पळून गेले, नेमका हा व्यक्ती कोण आहे याबाबत पोलिसांनी चौकशी केली असता अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. ती म्हणजे पकडलेला व्यक्ती हा अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील एका खुनाच्या गुन्ह्यातील क्रमांक 1चा आरोपी निघाला. विशेष म्हणजे हे सर्व आरोपी कोर्टात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करून थेट देवदर्शनासाठी निघाले होते. मात्र दर्शनापूर्वी केवळ भाजपच्या Ajit Chavan यांची सतर्कता आणि तातडीने त्यांनी 112 या क्रमांकावरती केलेला फोन त्यांना गजाआड करण्यास पुरेसा ठरला. भाजपचे प्रवक्ते Ajit Chavan यांनी ही सर्व घडलेली आपबीती आपल्या फेसबुक पोस्टद्वारे शेअर केली आहे. यामध्ये त्यांनी आवर्जून पोलिसांनी केलेल्या धाडसाचं कौतुक देखील केलंय. तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या मदतीसाठी असलेली हेल्पलाईन खरंच किती महत्त्वाची आहे याचा उल्लेखही केला. धुळे पोलिसांच्या तत्परतेचं सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.